साधारणपणे ई मुलाखतची जून 2024 पासून येरवडा कारागृहात सुरुवात झालेली आहे.
106 नंबर, 106 नंबर.
फिजिकल मुलाखतीसाठी साधारण 2024मध्ये आमच्याकडे जवळपास 1200 बंद्यांची फिजिकल मुलाखत होत होती, परंतु सद्यस्थितीमध्ये जशी ई मुलाखत सुरू झाली त्यामध्ये कमालीची घट झाली असून जवळपास हेच प्रमाण आता 1200वरून 700पर्यंत आलेलं आहे.
एक NICने एक पोर्टल उपलब्ध करून दिलेलं आहे, NPIP portal. त्या पोर्टलवरती जाऊन नातेवाईक किंवा वकील बंद्यासाठी भेटीची नोंदणी करतात. त्या बाबतीतले जे माहिती आहे ती आपण बाहेर मुलाखत कक्षाच्या बाहेर बंद्याचे नातेवाईक भेटायला येतात त्यांना वाचण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत.
कारागृहाच्या बाहेर आमचे अधिकारी कर्मचारी काउन्सिलिंग करतायत, बोर्ड्स विविध लावलेले आहेत, विविध हँडबिल्स तयार केलेले आहेत, त्यांचा सुद्धा आम्ही प्रसार करतोय.
त्यांनी विनंती जेलला टाकल्यानंतर जेलमध्ये जे अधिकारी कर्मचारी असतात त्यांची विनंती नियमानुसार असेल तर ती विनंती मान्य करतात. मान्य केल्यानंतर त्यांना एक मान्य केल्याबाबतचा ईमेल त्यांच्या रजिस्टर्ड ईमेल IDवर पोहोचतो. त्या ईमेल IDवर त्यांची डेट आणि टाइम दिलेला असतो. त्या टाइमवर त्यांना जॉईन करायचं असते. बंदी त्यावेळेस आपण कारागृहामध्ये वेगवेगळ्या सेक्शनमध्ये बंदी असतात, त्यांना आपण त्या त्या टाइम स्लॉटला इथं उपस्थित करतो ई मुलाखत कक्षामध्ये. आणि आल्यानंतर आपण बंद्याच्या वकिलांकडून किंवा नातेवाईकांकडून त्यांचं ID card जे आहे ते त्याचे ब्लड रिलेटिव्ह आहे त्याची खात्री करतो. आधार कार्ड, पॅन कार्ड जे काही ओळखीचे पुरावे आहेत ते चेक करतो. ते चेक केल्यानंतर त्यांना आपण ई मुलाखत सुविधा सुरू करतो.
फिजिकल मुलाखतीच्या किमान 50% जरी ई मुलाखत घेतल्या तर आमचं उद्दिष्ट साध्य होईल, अशा प्रकारे आमचं नियोजन आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय.
ई मुलाखत सुविधेमुळे नातेवाईकांचा वेळ, श्रम, पैसा याची बचत होते.
मोठ्या प्रमाणावर वकिलांची सुद्धा गैरसोय होत होती फिजिकल मुलाखतसाठी येण्याकरता. मोठ्या प्रमाणावर कारागृहाच्या बाहेर गर्दी सुद्धा होत होती. त्यामुळे आता वकिलांना सुद्धा बंद्यांच्या ही सुविधा अत्यंत कामी येत असून घरबसल्या किंवा कोर्टातून सुद्धा वकील बंद्यांची या भेटी सद्यस्थितीत घेत आहेत.
जे आजारी नातेवाईक असतील किंवा वयस्कर नातेवाईक असतील किंवा लहान मुलं असतील तर त्यांना घरबसल्या मोबाईल, लॅपटॉप, कॉम्प्युटरच्या माध्यमातून घरबसल्या ई मुलाखत घेता येते. त्यामुळे बंद्यांचा तसेच नातेवाईकांशी संपर्क राहतो आणि त्यांचं मानसिक स्वास्थ्य आहे ते चांगलं राहण्यास मदत होते.